गेल्या काही दिवसांपासून उष्णतेनं त्रस्त झालेल्या राधानगरी तालुक्यातील नागरिकांना मंगळवारी सायंकाळी वळीव पावसानं दिलासा दिला. विजांच्या कडकडाटासह गारपीटही झाली. तुरंबे इथं याच दरम्यान मोठी यात्रा भरते. यात्रेमध्ये लावलेल्या अनेक स्टॉल्स धारकांची अचानक आलेल्या पावसानं मोठी तारांबळ उडाली, तर अनेक भागांमध्ये गारांचा सडा पडला होता. या गारा गोळा करण्यासाठी बालचमूंची धावपळ उडाली होती. राधानगरी तालुक्याला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं झोडपलंय. विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे काही गावांमध्ये विद्युत पुरवठा खंडित झाला होता. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. दुसरीकडे तुरंबे इथं यात्रेच्या मुख्य दिवशीच पाऊस झाल्यानं व्यापारी आणि विक्रेत्यांचं मोठं नुकसान झालंय. खेळणी विक्रेते, खाद्यपदार्थ विक्रेते आणि अन्य व्यावसायिकांची चांगलीच तारांबळ उडाली. मुख्य रस्त्यावर मांडलेल्या स्टॉलमधून साहित्य सुरक्षित स्थळी हलवताना व्यापाऱ्यांची धावपळ झाली, तर काही व्यापाऱ्यांचा माल भिजल्यानं आर्थिक नुकसान झालं. अचानक आलेल्या पावसामुळे व्यावसायिकांवर परिणाम झाला असला तरी स्थानिक नागरिकांनी मात्र या पावसाचा आनंद घेतला. विशेषतः पावसाबरोबर पडलेल्या गारा गोळा करण्यासाठी बालचमूंची धावपळ उडाली होती. या वळीव पावसामुळे शेती आणि वातावरणावर सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस पाऊस होण्याची शक्यता असल्यानं शेतकऱ्यांनी शेती कामाचं नियोजन करण्याचं आवाहन हवामान खात्यानं केलंय.